राष्ट्रवादीच्या निकालावरून राजकारण तापलं, विरोधक कायद्याचा अभ्यास न करता बडबड करत असल्याचा टोला नार्वेकरांनी लगावला. तर हा निकाल अपेक्षितच होता अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे.
मध्यंतरीच्या काळात पण
आयाराम गयारामांना रोखण्यासाठी दहा शेड्यूलची निर्मिती करण्यात आली, मात्र हा निर्णय पाहता दहा शेड्यूल ठेवलंच कशाला असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी विचारलाय. या निकालानंतर आग लागली आहे, त्यामुळे काही नेते काहीही बडबड करतात असा पलटवार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रतोद अनिल पाटील यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निकालावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडेच बहुमत आहे आणि विधानसभा अध्यक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल हा मेरिटवर दिलाय अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली. राष्ट्रवादी अपात्रता सुनावणीवरून संजय राऊतांनी टोला लगावला. अशोक चव्हाणांनी काँग्रेस चिन्हावर दावा केला असता तरी त्यांना ते मिळालं असतं, ही मोदी गॅरंटी आहे असा टोला राऊतांनी लगावला. राहुल नार्वेकरांनी दिलेला
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
निकाल हा योग्यच आहे अशी प्रतिक्रिया अमृता फडणवीस यांनी दिली. तर भाजपमधलं इन्कमिंग हे प्रगतीसाठी चांगलंच असल्याचं ते म्हणाले.
ह्या नद्या जुळतात तर समुद्र हे नाही म्हणू शकत की नदी.
लोकसभा निवडणुकांआधी भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनाची घोषणा करण्यात आली आहे. नवी दिल्लीमध्ये अकरा हजार पाचशे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये दोन दिवसीय अधिवेशन पार पडेल. सतरा आणि अठरा फेब्रुवारीला अधिवेशन पार पडणारे. आगामी निवडणुकांबाबत अधिवेशनामध्ये चर्चा केली जाणार आहे. उद्धव ठाकरेंचा धाराशिव जिल्हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे. सोळा आणि सतरा फेब्रुवारी असा दोन दिवसांचा हा उद्धव ठाकरेंचा दौरा होता. आज उमरग्यामध्ये उद्धव ठाकरेंची सभा होणार होती. कळंबभूमध्ये उद्धव ठाकरेंच्या दोन सभा होत्या, मात्र सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलन हिंसक वळणावर आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी आपला हा दौरा रद्द केल्याचं समजतंय. डॅमेज कंट्रोलसाठी महाराष्ट्र काँग्रेसच्या सर्व आमदारांची काल मुंबईमध्ये बैठक झाली. या बैठकीला काँग्रेसच्या सात आमदारांनी दांडी मारली. वेगवेगळी कारणं देत काँग्रेसचे आमदार विधिमंडळातल्या बैठकीमध्ये अनुपस्थित होते. मात्र आमदार परवानगी घेऊनच गैरहजर राहिले असल्याचा दावा बाळासाहेब थोरात यांनी केला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी निवडणुकीसाठी आता शरद पवारांना खुलं आव्हान दिलंय. आता काका का असं कॅम्पेन सुरू करा अशा सूचना अजित पवारांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या. मात्र हे सांगताना त्यांनी पवारांची थेट सका पाटलांबरोबर तुलना केली तर महाराष्ट्र गद्दारांना माफ करणार नाही असा पलटवार शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी दौंडमध्ये आमदार राहुल कुल यांच्या घरी भेट दिली. बारामतीमधून लोकसभा निवडणुकीसाठी सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत असताना सुनेत्रा पवारांनी कुल यांचीही भेट घेतली. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळेंविरोधात राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांनी निवडणूक लढवली होती.